नर्मदे हर, नर्मदे हर. हे अशा प्रकारे हॉल होते. बरेच हॉल आहेत, जवळपास 6 हॉल आहेत बहुतेक. हे बघा, इथं पण आहे. इकडं वॉशरूम महिलांसाठी, तिकडं पुरुषांसाठी. आणि हां, 6 हॉल आहेत, सगळे फुल होते आणि खूप छान सोय झाली इथे. हे बघा, असं झोपलो होतो आम्ही इथं. चला, नर्मदे हर. आज लेट झालंय, जवळपास 8 वाजले असतील आता. हां, कारण आमचा प्लॅनच झाला होता की थोडं लेट निघू, कारण दोन्ही मैया मागे राहिल्या ना, तर मग एक 5 किलोमीटर मागे होता त्या. म्हटलं 2 तास तरी त्यांना लागेल, सो आपण जरा 2 तास लेट निघू, म्हणून 6ला न निघता आम्ही 8 वाजता निघालो आहे. आणि सुंदर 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 असं ठिकाण होतं, म्हणजे शब्दामध्ये वर्णनच नाही होऊ शकत त्या ठिकाणाचं. हे बघा ना, बाहेर बघा, अजून काय सौंदर्य हवंय तुम्हाला सकाळी सकाळी. श्रीकृष्णजींचं खूप सुंदर असं मंदिर आणि सूर्य महादेव असे बाहेर उगवलेले आहेत. वाह, नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी सकाळी गजलक्ष्मीचं दर्शन झालं, ह्याच्यापेक्षा काय आनंद असावा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. काहीतरी ट्रेनिंग देतात ते. सुंदर सुरुवात झाली आजच्या दिवसाची. नर्मदे हर. श्री नीळकंठधाम पोईचा. इथून बाहेरच पडलो होतो, तोच हे महाराजजी भेटले, म्हटले चाय पिलो. महाराजजी अन्नदाता सुखी भव. नर्मदे हर. चला, नर्मदे हर. मैया आल्या, म्हणलं मी पैसे देते चहाचे. ते म्हटले चाय के पैसे नहीं लेते हम लोग परिक्रमावासी से. बोले सुबह से 100 लोग आके गए, मैया दे रही तो क्यों लू आपसे पैसे, है ना? हाँ, नर्मदे हर. जी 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 जी, नर्मदे हर.
नर्मदे हर. वाटेतच आहे ना श्री नलेश्वर महादेव म्हणून मंदिर लागलंय. अतिशय उत्कृष्ट मंदिर आहे. वा, सुंदर. नर्मदे हर. सुंदर मंदिर, अतिशय सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता आम्ही पुन्हा एकदा काठावर आलोय मैयाच्या. काल काठावरच राहिलो होतो, पण तिथं खूप कमी पाणी होतं मैयाचं, कारण मागे डॅम होता ना. हे बघा केवढं मोठं विस्तीर्ण असं पात्र आहे मैयाचं, अतिशय भव्य आहे. आणि तटावरून आलोय आता आम्ही, चाललोय. मैया वळतीये बहुतेक. नर्मदे हर. आणि सरस्वती मैया आणि सुपेकर मैयांना कॉल केला होता, कॉलच उचलला नाही त्यांनी, कदाचित बॅगेत असेल फोन. जाऊ दे, आता कुठं विसाव्याला थांबले तर कदाचित कॉल बॅक करतील, तर आपल्याला अंदाज येईल की कुठे आहेत त्या. मला ह्यांना दोघींना वाटतंय की त्या पुढे गेल्या असतील, पण मला का कोण जाणे असं वाटतंय की त्या मागे आहेत. कुठून वाटे तटावरून यांना खूप वाटा फुटतात, समजत नाही मग. ए वरतून या, वरतून वरतून या. नर्मदे हर.
नर्मदे हर. आता हे व्यास बेटाच्या जवळून चाललो आहे आम्ही आणि इथं नंदी महाराज दिसले ते बघा. नर्मदे हर. याचा अर्थ आपले शंकर महादेव पण इथंच असतील, शोधायची गरज आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. व्यास बेटावर आता ऑलमोस्ट पोहोचलो आम्ही. हे बघा, हे व्यास बेट आहे. आपल्याला काही तिकडे जायचं नाही आहे. आणि आता आपल्याला ही कर्दन नदी आहे बहुतेक ही, मला नाव मला आता लक्षात नाही आहे, मगाशी सांगितलं त्यांनी. चला जाओ ना. नर्मदे हर. वा, हे बघा, तिकडून पण जात आहे ते आणि इकडून पण बोटवाला घेऊन जात आहे. सो आपण इकडून जाऊ. नर्मदे हर. अजूनही खोकला चालूच आहे. सर्दीची गोळी घेतली आहे काल, कमी झाली. त्याला पण कुत्र्याला जायचं होतं पलीकडे. नर्मदे हर. आणि आता एक राऊंड मारून ही बोट आपल्यासाठी आलेली आहे. आणि प्रॉब्लेम हा आहे की बोट इम्पोर्टेड आहे वरती, कारण खाली पाय ठेवायला सोडायला जागा नाही आहे. सो आता पृष्ठभाग टेकून आपल्याला बसायला लागणार आहे त्याच्यावर. सगळ्यांनी व्यवस्थित खाली बसा.
नाही, मैयाचा शब्द नका म्हणू.
नाही, मैयानी जो शब्द वापरला तो तुम्हाला मी सांगू शकत नाही. हां, मैयानी डायरेक्ट चा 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 चा, नाही, मला पुढचं नाही बोलायचं. नर्मदे हर.
चा टेकाव.
हा, ते कसं जरा थोडीशी विरंगुळा लागतोय परिक्रमेत, कारण आपला खूप वेळ चालण्यात जातो ना, थोडा हसी मजाक व्हायलाच पाहिजे. नर्मदे हर. आता मजा बघा तुम्ही फक्त.
आपल्या वेळेस आडवी केलेली आहे.
इकडे घे रे दादा.
मी जाऊ पहिलं.
गोले खाली बस डायरेक्ट. हा, मोल्या पण काय करू शकत नाही, मोल्याला पोहता येत नाही.
नावडी और आखरात दादा.
कहाँ पे, कहाँ से आओ?
बॅग ठेव नाही तर अमृता काढून पहिली.
माझी काढ कर दाद्या.
हा, काढा.
लाते वाले हाती नावडी निन्ने रे बाय. तर बेबंदडे उतार का फायदा व्हायची.
आता काय तुला चढवायचं काय? क्रेन बिन बोलू का आता? खाली बस, पुढे गेल्यावर.
अमृता.
2 मिनिटं मला तर जाऊ दे.
खाली बस.
बस, बैठ जाओ.
काय आलं एवढं वजन वाढवायचं ना पण.
सेंटर में बैठ जाना.
बस खाली.
बसता येईल का?
अरे मैया म्हणलं ते टेकव.
नावडी आम्ही की नाही बले हरम ती बंद कर बुद्धि रखते जरी.
नर्मदे हर.
बॅग अशी धर.
नावडो में एक ना.
ठेव पाय.
हे उचलन का मला पायी?
उचलन उचलन.
ओ बच्चन मैया, चला.
या, हळूहळू या.
मैयाची तर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी उंच आहे. हे, मैयाची तर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी लय उंच आहे.
बस.
जाऊ क्या मैं अभी? रुको, मोबाइल रखता हूँ, मेरे को बहुत डर लग रहा है. नर्मदे हर. सुपेकर, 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 सुपेकर मैया आलेल्या आहेत गोळीसारख्या. ॲक्च्युली ना तिकडून एक वाट आहे, कदाचित हे रोडवरून आले असतील, आम्ही तटावरून आलो. हे बघा, वाह. ओ सरस्वती मैया कुठे आहे? आहेत सरस्वती मैया पण मागे आहेत. वा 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 वा, नर्मदे हर.
चला, मैया मैया तोडते पण आणि तोडते पण.
हा. मैयानी काल तोडलं, आज जोडलं परत. वाह.
वाह वाह.
वा वा वा.
माती है.
जय हो मैया की, तो चिंता काय की प्रभू. ओ माताजी, माताजी नाही, देवीजी, चप्पल पहन लो.
पहनती हूँ, थोड़ा सा गीला है पैर.
नर्मदे हर. सेनापती आलेला आहे आमचा आता. नर्मदे हर. राजा मागून येत आहे आणि आम्ही बिचारी गरीब प्रजा त्यांची है ना. नर्मदे हर. काय म्हणले? काय झालं? भेटलो का नाही मैयानी? भेटवलं का नाही परत? वर जायचं का आता? ए गोलू.
इथे ना असे बरेच वाडे आहेत बघा, इथे पण आहेत दोन, इथे पण आहे. आणि विशेष म्हणजे दरवाजे वगैरे बघा, आणि जी गॅलरी आहे ती बघा, वर दरवाजा उलटा आहे हे बघा, मस्त, खूप सुंदर गॅलरी बघा, काय अप्रतिम आहे माहिती आहे का, अतिशय सुंदर. सकाळपासून ना बालभोग मिळाला आहे नर्मदे हर, ना एखादं दुकान मिळालं आहे की बाबा जेणेकरून चहा बिस्किट वगैरे काहीतरी खाता येईल. काल जेवल्यावर पण आमचं बरंच चालणं आलं ना, ते मंदिर खूप मोठं होतं, 4-5 किलोमीटर झाले असतील आतमध्येच. पाटण, हां पाटण बहुतेक, पाटण गाव आहे. सुंदर मंदिर आहे बघा इकडं, छान छान. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि इकडे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा मस्त झेंडा आहे, जाणता राजा. जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव. हे बघा दिसला बघा, वारा कसा नटखट आहे ना, हे बघा. जय भवानी, जय शिवराय, नर्मदे हर. नंदी महाराज बघितलं का हे? नंदी महाराज, नर्मदे हर, नंदी महाराज की जय. शिंग बघा, टेन्शनच नाही बाईला खासायला. नर्मदे हर.
अरे देवा, नर्मदे हर. आणि जसं जसं आता तटाच्या जवळ चाललो आहे ना समुद्राच्या, गरम उकाडा लागायला लागलाय. शूलपाणीमध्ये जी थंडी होती ना ती डायरेक्ट उडून गेली आहे. रात्री पण अजिबात काय अंगावर घ्यायची गरज नाही पडली. नर्मदे हर. नर्मदे हर. हरिओम आश्रमामध्ये आम्ही पोहोचलोय. गाव का नाम क्या है? गाव वरखड. नर्मदे हर. छोटी पिल्ल दिसली ते बघा, गोड आहेत ना एकदम. आणि नर्मदे हर. आणि इकडे एवढे परिक्रमावासी आहेत की विचारू नका. बाहेर थांबा, दाखवतो मी तुम्हाला. इकडे तर हे फुल आहे बघा, बाहेर पण फुल आहे, तिकडं पण फुल आहे, इकडे एक घर आहे ते पण फुल आहे. आणि इकडे कपड्याला लाईन लागलेली आहे. आम्हाला पण आता कपडे धुवायचे आहेत. आता अमृताकडे देणार आहे धुवायला, मी बसतो एडिटिंग करत. नर्मदे हर. ते बघ, ते बघ, ते बघ. नर्मदे हर. बटाट्याची भाजी पातळ, चपाती, डाळ आणि भात. नर्मदे हर. दुपारची भोजन प्रसादी. वल काय आहे? वलवड, वलसड, वरखड, वरखड असं होतं बरं का. नावं लक्षात नाही राहत माझ्या, समजून घ्या. नर्मदे हर. नर्मदे हर. तर वरखडमधला हरिओम आश्रम आम्ही आता सोडलाय. सुंदर जेवण होतं आणि एक डुकला पण काढलाय, कारण मी सर्दीची गोळी घेतोय ना रात्री, तर मला थोडंसं जरा होतंय, झोप येते. चला, चांगलंच ऊन तळपतं इकडं आता. तट आता जसं जसं जवळ येईल ना तसं तसं हां गरमी वाढत चालली आहे. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, जास्त लवकर नाही निघालो, नाही तर एरवी आपण 2 वाजता चालू करतो, पण आज 3 वाजता केलं आहे. 9 किलोमीटर नंतर एक आश्रम आहे, त्यांनी सांगितलं. ॲक्च्युली ते थांबून घेत होते, पण म्हटलं नको आता, कारण 15च किलोमीटर, 15-16 काहीतरी किलोमीटर झालेत. म्हटलं अजून एक 8-9 किलोमीटर तरी जाऊ, म्हणजे जरा कोटा पूर्ण होईल आजचा. चला, नर्मदे हर.
कुठं राहता मैया तुम्ही? हा, माग पडता.
आता कुठे मागे? तुझ्या बरोबर चालते तरी मागे मागेच म्हणतो.
काल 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 कुठं राहिले होते?
काल मग आता तू थोडा पुढे गेला, मग आता राहिले मागे थोडी, मग थोडाच पुढे गेला, एवढं काही लय लांब नाही गेला काय तू. तुला सकाळी मी बरोबर तेवढं कव्हर केलं.
हा, आम्ही तुमच्यासाठी लेट निघालो 2 तास.
अरे पण आता जागेचा प्रॉब्लेम आहे, प्रत्येक ठिकाणी सगळ्यांना जागा मिळेल अशी काही सांगता येत नाही.
आमच्या इथं लय जागा होती आणि मंदिर काय होतं एक नंबर,
आणि तुम्ही रोडच्या कडेला राहिले,
मंदिर एक नंबर होतं.
मंदिर नव्हतं पण ते रोडच्या कडेला होतं ना छोटस.
हा हा, तुम्ही तिकडे होते रोडच्या कडेला.
आणि आम्ही मग मागे, आम्हाला पण काय पत्र्याचं शेड होतं, पण केलं ऍडजस्ट.
हा हा, नाही आम्ही एकदम स्टार ठिकाणी होतो, मिस केलं तुम्ही.
आपण आता दोघी होतो, मग केलं ऍडजस्ट तिथं. मग काय करायचं आता, जिथे मिळेल तिथं दिवस काढायचा.
हा, चालायचंच. मैया दुपारीच भेटल्या होत्या जेवायच्या टायमिंगला, पण मी व्हिडिओमध्ये दाखवायचं विसरलो.
मया तर मयाला <laughs> मया आता मला पण भेटली नाहीये, बरीच पुढे गेली.
हा, तुमचं म्हणतोय मी, मैया भेटली की आम्हाला.
अरे आता त्यानंतर जेवल्यानंतर.
मैया काय बाबा, ते त्यांची डायबेटीज आहे, गोळी घेतली की तारा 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 पळतात त्या.
हा हो, गोळी घेतली तर तरपळती, आणि जरा मागं पडली की रडून घेती. दोन्ही आहेत मैयाकडं.
<laughs> माग पडले की रडायला लागतात मग.
हो
पण नाही, आता आता खंबीर झालेत एकदम.
नाही नाही, काल उगा मी त्यांच्या बरोबर होते म्हणून.
परत झालं होय तसंच काल का?
हो, मग त्यांच्या मालकाने सांगितलं ना, ती सुमन कशी गेली पुढे तुला सोडून.
बर. हा हा हा.
म्हणलं अहो चालतंच एवढं तेवढं मागं पुढं.
अहो आता हे बघा, परिक्रमा मार्गच असा आहे की हा संगच नाही ना चालू शकत.
हो, मग ते सगळ्यांना वाटतं ते संगच करायचं चालेल, नाही चालू शकत.
ती मैया आपोआप थोडंफार
आणि एका ठिकाणी आपण जरी झोपायची जागा एक ठिकाणी आपल्याला मिळालीच अशी सांगतो नाही
नाही ना, 1-2 दिवसाचं इकडं तिकडं होणार आहे.
होत आता समाज आहे.
हा, परत भेटतोयच आपण.
तिने गावाला दाजी पण सांगितलं काय?
काय सांगितलं?
दाजींचा फोन आलता.
हा, काय बोलले मग?
नाही मग दाजी काय म्हणले, कुठे आहेत तुम्ही? मग आम्ही सांगितलं की आम्ही दोघी इथे आहेत.
हा,
मग म्हणले सुमन कुठे आहे? तर ती म्हणली ती पुढे गेली, पुण्यातलं एक जोडपं आहे दोघ जण, ती पुढे गेली.
बर
मग ती पुढे कशी काय गेली तुम्हाला सोडून?
बर.
<laughs> अशी दाजी.
अहो आता हे अख्खी परिक्रमा असंच चालणार आहे, मागं पुढं मागं पुढं होणार आहे.
मग म्हणलं काही नाही. मग ती काय म्हणली सकाळी होईल आमची भेट,
हा, भेटलं की सकाळीच.
तसं सोडून जाऊ नका एकमेकाला,
नाही, हा
एकमेकाला
दाजी म्हणतो.
हा हा हा. काय
म्हणलं हे चालतच आहे, सगळा ग्रुप एकत्र कधीच राहू शकत नाही. हा
काय झालं, काय झालं? नाही नाही, मग व्हिडिओत बोल की, त्याला काय होतंय. हा, थांब थांब, इकडे थांब थांब थांब.
दुपारी आल्या, जेवल्या जेवल्या आणि लगेच गेल्या.
हा, बोललं नाही होय तू अशी?
बोलल्या जास्त नाही आपलं बोलणं.
अरे मला बोलली ना, पण मधुची तुमची गाठ झाली, त्यांची माझी भेट झाली, फोनवर बोलली ना.
आयो, गोलूशी नाही बोललं होय. हा हा हा,
हा, फोन करतायत मला 2-3 वेळा.
हो.
फोन होता ते, तसं काय नाहीये, तू मनात नको आणू.
फोन झालाय. नाही नाही, शांत शांत वाटल्या.
हा हा, शांत शांत. त्यांना असं वाटलं असेल आज नको आता तुटायला, एकत्र राहू, म्हणून त्या पटापट आपल्या पुढे गेल्या. हा, नर्मदे हर.
रोजच नेम आपल्या मनासारखा नाही होऊ शकत.
दुपारचे आता 4:30 झालेत. आश्रम अजूनही 4 किलोमीटर आहे.
एवढे मी पुढं पळाली.
तर ॲक्च्युली माझ्या मनात होतं, मागे दोन आश्रम होते, तिथं सदावर्त होतं.
आता तुम्ही माझ्या
दुपारी एवढं जेवलं होतं, सदावर्तला काय काहीतरी बनवलं असतं आपण, दाल खिचडी वगैरे. पण
मला पहिल्यांदा वाटलं ते काय
अमृता देवीच्या मनात असं होतं की थोडं पुढे जाऊयात आपण. म्हटलं ठीक आहे. आता काय झालंय, तिला तट बदलायचं आता घाई झाली बहुतेक, आहे का नाही मैया?
हो.
हां, चला, नर्मदे हर.
आम्ही पण दोन
नर्मदे हर. संध्याकाळचे आता 5:30 वाजलेत आणि ऑलमोस्ट आम्ही पोचलोय आश्रमाकडे. हे बघा, बहुतेक हाच आश्रम आहे. अरे देवा, तिकडे कुठे चालले? एंट्रीच तिथून असेल.
चाबी इथून द्यायची.
हा ना, खूप पेशन्स बरोबर खिलवाड झाला आमच्या. हो, पार पुढं जातोय आणि मग वर येतोय. हा वळाले आहे का नाही? <laughs> आलो आलो आलो.
हॅलो.
हा, सुंदर आहे ना नर्मदे. हा, चला जाऊ आश्रमात, बघू जागा आहे का. इथून सुरुवात आहे. ॲक्च्युली मी मॅपवर आहे ना एक मंदिर शोधून ठेवलंय पुढं. म्हटलं इथं आश्रमात.
नसलं तरी आता इथंच राहू.
हा,
नसलं तरी इथंच राहू आता.
अरे इथंच आहे मंदिर, ते बघ तिथं आहे पुढं. नको टेन्शन घेऊ, मिळेल जागा. नाही नाही मिळाली तर बाहेर झोपू. ओके, <laughs> नर्मदे यार.
हम्म. आता पेशन्स लेवल खतम झाले आता बा.
हा, पेशन्स लेवल संपले आता. 25-26 झाले असतील आज पण, बघू किती झालेत स्ट्रावावर. नर्मदे हर.
दोन आहेत दोन.
नर्मदे हर. मोर बघितले का?
कसं सुंदर आहे.
सुंदर सुंदर एकदम. आश्रमाच्या जवळ, आश्रमाच्या जवळच आहेत दोन्ही पण. हे बघा, इथं आश्रम आहे. चला बघूयात आता किती गर्दी आहे. आश्रम छोटा आहे. चला. मैया कुठं गेल्या आपल्या मैया? इकडे आहे मैया.
आताशी आले होय.
आपल्या मैया कुठे गेल्या?
हे इथं या.
थांब मैया, बरं आलो मी, थांब.
आज तो मैं गरम पानी करके देती.
फुले वाटतं आश्रम. नर्मदे हर.
नर्मदे हर. इथं आम्ही आसन लावलंय. हे बघा, सगळं फुल झालंय. इकडं मैया आतमध्ये. नर्मदे हर. मैया, काय जागा आमची.
जागा धरून तुम्ही आले नाही जागेवर बंद.
मैया, हे बघा, हे हॉल आहे. इथे एक फुल येतो पण.
जागा तिथं आज आत्ताही तुम्हाला दोघांना जागा आहे.
अहो, पण पाच जण आहे आपण मैया.
आणि मग पाच जणांना नव्हती म्हणले काय करायचं?
आपण फुल, आपण फुल. नर्मदे हर. तिकडं तर मी दाखवलंच मागाशी तुम्हाला, सगळं फुल झालंय. चला, नर्मदे हर. आंघोळ करायची आहे मला आता. नर्मदे हर.